नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. तर मी माझं आता स्वतःचं एक शॉप ओपन केलेलं आहे, केक शॉप. तर तुम्हाला माहीतच असेल, जे आधी माझे व्हिडिओज बघायचे त्यांना माहीतच आहे की मी घरूनच केकच्या ऑर्डर्स घ्यायची आणि केक बनवून द्यायची. तर आता स्वतःचं शॉप ओपन केलेलं आहे. तर छोटंसंच शॉप आहे आणि हे जे शॉप आहे ते तलासरी आणि उधवा रोडवरती आहे, जो मेन रस्ता आहे तो. आणि हा आहे फ्रीज. तर ह्याच्यासाठी खूप दिवस आम्हाला वेट करावं लागलं, कारण की बनवून घेतला त्याच्यामुळे. आणि ह्याच्या मागे तिकडून एक छोटीशी स्टोर रूम आहे आणि किचन म्हणजे आहे ते स्टोर रूम आणि किचन <laughs> सेमच आहे. एका बाजूला मी हे असे रॅक लावून सामान ठेवलं आहे, इकडे बेसिन ठेवलं आहे आणि ह्या बाजूला ओव्हन आणि असं टेबल ठेवलेलं आहे मार्बल लावून. आणि हा आहे फ्रीज. तर ह्याच्यामध्ये मी केक सगळे ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे माझं बेकरीचं जे शॉप आहे ते ओपन केलेलं आहे आणि मी काम करत असते याच्यामध्ये. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि जमेल तशी मी आता व्हिडिओ अपलोड करत राहीन.